नमस्कार. रणरागिणी जानकी खूपच चिडलेली असते. ती तावातावात रणदिव्यांच्या घरी जाते आणि बेडरूममध्ये असलेल्या ऐश्वर्याला झिंजा उपटत फरफटत खाली घेऊन येते. सारंग, आजी, नाना सर्वजण हॉलमध्ये असतात. सारंग मोठमोठ्याने वहिनी वहिनी काय करतेस अशी हाक मारत असतो. तेवढ्यात जानकी सारंगवरती मोठ्याने आवाज चढवते आणि म्हणते, सारंग भाऊजी मला माझी मर्यादा सोडायला लावू नका, नाहीतर मी तुमचं कधी थोबाड फोडेन याचं भान मला सुद्धा राहणार नाही. त्यामुळे प्लीज तुम्ही माझ्या मध्ये यायचा प्रयत्न करू नका. माझ्या घरात येऊन गुंडांना घेऊन माझ्या नवऱ्याला धमकी दिलीत, त्याला सावत्र अशी हाक मारलीत, तिथेच आपला संबंध संपला. आजपर्यंत मी ही नाती जुळवण्याचा प्रयत्न करत होते, पण हे नातं एवढं तुटलंय की ते आता जुळवण्याच्या पलीकडे गेलंय. नाना मला माफ करा, तुमचा हा मुलगा फक्त आणि फक्त त्याच्या बायकोच्या तालावर नाचतोय. नाना मी तुम्हाला ढकललं असं याचं म्हणणं आहे, ठीक आहे ना? माझ्यावरती आरोप केलेत, मी मान्य केले, मी या घरातून बाहेर सुद्धा पडले, पण नवरा म्हणून त्यांनी माझ्या माझी साथ दिली, यात त्यांचं काय चुकलं? पण सारंग भाऊजींनी मात्र स्वतःच्या भावाला सुद्धा दूर केलं. एवढंच काय, मान्य आहे आम्ही तुमचे सावत्र आहोत, पण ओवीवरती तर तुम्ही मनापासून प्रेम केलं ना, पण त्याच ओवीवरती आवाज चढवताना तुमच्या तोंडातून शब्द कसे काय निघाले? सारंग भाऊजी आजपर्यंत लहान आहात, तुम्हाला काही समजत नाही, तुम्ही या ऐश्वर्याच्या तालावरती नाचताय, तुम्ही या ऐश्वर्याच्या सोबत आहात, ऐश्वर्या जे म्हणेल ती तुमची पूर्व दिशा असं म्हणून मी समजून गेले होते की सारंग भाऊजी ऐश्वर्याच्या हातचं खेळणं आहे, ती जसं वाजवेल तसं सारंग भाऊजी नाचतात. म्हणून मी तुमच्या बोलण्याकडे एवढं लक्ष देत नव्हते, पण आज मात्र तुम्ही माझ्या मनातून साप उतरलात आणि एवढे उतरलात ना की मनात आता तुम्हाला जागा सुद्धा नाही. खरं सांगू का सारंग भाऊजी, आयुष्यात कधीच परत आपण एकत्र येऊ की नाही हे नाही मला माहिती, पण तुमच्याशी तसे संबंध जुळतील की नाही याची मात्र ग्वाही मी तुम्हाला कधीच देणार नाही.
हे ऐकून सारंग चांगलाच हादरलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, जानकी सोड. तेव्हा जानकी बोलते, सोडणार की, आई आहेतच पोलीस स्टेशनमध्ये, फक्त तुझ्या झिंजा उपटत तुला फरफटत पोलीस स्टेशनमध्ये न्यायचं आहे मला. आणि जोपर्यंत तुला नेत नाही, जोपर्यंत तुला पोलिसांच्या ताब्यात देत नाही तोपर्यंत काही केल्या माझं मन हलकं होणार नाही. तेव्हा सारंग मोठ्याने आवाज चढवतो, जानकी वहिनी ऐश्वर्याला सोड, ऐश्वर्यांना सोड जानकी वहिनी. तेव्हा लगेच जानकी बोलते, समोर येऊन तर बघा, नाही ना थोबाड फोडलं तर नावाची जानकी ऋषिकेश रणदिवे नाही मी. तुमच्या स्वतःच्या आईने पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलाय तुमच्या या बायकोवरती. तिच्यावरती आरोप केलेत की तिने सुमित्रा रणदिवे यांना किडनॅप करून ठेवलं होतं. तेव्हा सारंगच्या पायाखालची जमीन सरकते. आजी तर तोंडावरती हातच घेते, पण या बावळट म्हातारीला तर सगळंच माहिती असतं, ती मुद्दामूनच नाटकं करत असते. त्याच वेळेला जानकी आजीला म्हणते, आजी नाटकं करू नका, सगळं समजतंय मला, सगळं समजत नाही अशातला भागच नाही, मी तर तुम्हाला चांगली चोख ओळखून आहे. तेव्हा मात्र नाना जानकीला काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेला जानकी म्हणते, नाना मी तुमचं म्हणणं ऐकायला नक्की येईन, पण आता माझ्याकडे वेळ नाही, आता तुमच्या या मुलीला माफ करा प्लीज, तिला जाऊ देत, मला हिला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जायचं आहे. तेव्हा नाना मान डोलावतात. जानकी कुत्र्यासारखं फरफटत ऐश्वर्याला संपूर्ण गावामधून धिंड काढत पोलीस स्टेशन पर्यंत आणते. पाठोपाठ कुत्रा सारंग सुद्धा तिच्या पाठीकडे धावतच असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, पोलीस स्टेशनमध्ये ऐश्वर्याला आणल्यानंतर जानकी ऐश्वर्याला जोरात ढकलून सुमित्राच्या पायावर टाकते. तेव्हा मात्र सुमित्रा ऐश्वर्याला लाथाडते आणि म्हणते, तुझी लायकी नाही रणदिव्यांच्या घरची सून व्हायची. खरं सांगायचं तर ऐश्वर्या आमची निवडच चुकली, आमच्या भोळ्या भाबड्या सारंगच्या गळ्यात तुला आम्ही बांधलं, पण जर का तसं आम्ही केलं नसतं ना ऐश्वर्या, तर आमचा सारंग आमच्या बाजूने असता. आमचं चुकलं ऐश्वर्या, तुझ्यासारख्या मूर्ख बाईला आम्ही आमच्या घरची सून बनवली आणि आमच्या घराची दुर्दशा केली. तेवढ्या सारंग सुमित्राला म्हणतो, आई अगं तू या दोघांच्या बोलण्यात येऊन ऐश्वर्यावरती आरोप करतेस. तेव्हा लगेच सुमित त्यावेळेला सुमित्रा सारंगला बोलते, सारंग तुला जन्म मी दिलाय, तू मला शिकवायचं नाहीस. एक गोष्ट लक्षात ठेव सारंग, या ऐश्वर्याच्या गुंडांनीच मला पकडलं आणि त्या सयाजीरावच्या फार्म हाऊसवरती किडनॅप करून ठेवलं.
तेव्हा सारंग बोलतो, ऐश्वर्या आई काय बोलते? तेव्हा ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्हाला माहिती आहे ना आईंचं ऋषिकेश दादा आणि जानकीवरती खूपच प्रेम आहे, म्हणून आई त्यांच्या बाजूने बोलतायत. आज आई माझ्या विरोधात बोलतायत, या जानकीनेच काहीतरी जादू केली. तेव्हा मात्र जानकी सनसनीत ऐश्वर्याच्या हानते. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हे बघा जानकी रणदिवे, तुम्ही असं कायदा हातात घेऊ शकत नाही. तुम्ही दिलंयत ना त्यांना आमच्या ताब्यात, आम्ही बघतो ना, आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना पोलीस हिसका दाखवतो आणि त्यांच्याकडून सत्य वधून घेतो, तुम्ही शांत राहा. तेव्हा मात्र जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या बस कर तुझा खोटेपणा, कारण तुझ्या या खोटेपणाला मी भुलणार नाही आणि तुझा हा नवरा बावळट नवरा भुलेल, कदाचित तो तुझ्या प्रत्येक शब्दावरती विश्वास ठेवेल, कारण तू जसं बोलशील त्याला मान तर हा बैल डोलावणारच ना. तेव्हा मात्र सारंग बोलतो, जानकी वहिनी बस झालं, तू माझा अपमान करतीयस. तेव्हा लगेच जानकी बोलते, अच्छा मी तुमचा मी तुमचा अपमान करते मी? अहो अपमान करायला तुम्हाला मान तरी आहे का? या गोष्टीचा आधी विचार करा. तुम्हाला वाटत असेल सारंग भाऊजी ही ऐश्वर्या तुम्हाला मान देते, तर तसं नाही सारंग भाऊजी, ही ऐश्वर्या तुमचा गैरफायदा घेते. ऐश्वर्या तुम्हाला तुमच्या तालावरती नाचवते. तुम्हाला काही गोष्टी कळतच नाहीत, त्याला मी तरी काही करणार. पण एक गोष्ट लक्षात ठेवा सारंग भाऊजी, तुमचा ऋषिकेशचा संबंध संपला. आज जानकी तुम्हाला स्वतः सांगते. तेव्हा सुमित्रा म्हणते, बस झालं, काय चाललंय जानकी, अगं तू तर माझी आदर्श सून आहेस. तेव्हा जानकी बोलते, आई बस, आदर्श सून आहे मला मान्य आहे, पण कितीही काही झालं तरी सुद्धा एखाद्याला सहन करण्याची सुद्धा मर्यादा आहे आणि सहनशक्ती माझी संपली. खरं सांगू का आई, मी माझं काहीही सहन करेन, माझ्या बाबतीत काहीही बोला, पण माझ्या नवऱ्याच्या, माझ्या मुलीच्या बाबतीत काहीही बोललेलं मी सहन करणार नाही. मग कोणी असो समोर, मी एक घाव दोन तुकडे करणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी आणि ऋषिकेश मोठ्या मनाने सारंगला माफ करतील की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.